Maharashtra राज्य सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं waves 2025 World Audio Visual Entertainment Summit या जागतिक परिषदेच्या अनुषंगानं ठाणे पश्चिम येथील आनंद विश्व गुरुकुल विधी महाविद्यालय येथे सकाळी 10 वाजता मनोरंजन आणि जाहिरात क्षेत्रातील भारताचं स्थान या विषयावर वेगवेगळ्या विषयांमधील तज्ज्ञ मान्यवरांचा परिसंवाद आयोजित केला गेला होता. यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातून ज्येष्ठ पत्रकार श्री राजेश राऊत, तत्वज्ञान या विषयामध्ये सध्या डॉक्टरेट संपादन करत असलेल्या सौ अश्विनी शर्मा, आनंद राठी ग्रुप या भारतीय शेअर मार्केटशी संलग्न असलेल्या संस्थेमध्ये वरिष्ठ पदावर कार्यरत असलेले श्री सोमनाथ इंगोले व कायदा क्षेत्रातील मान्यवर म्हणून ॲडव्होकेट कुमारी प्रियंका मेहता अशा व्यक्तिमत्वांचा सहभाग होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या ध्वनिचित्रफिती दृकश्राव्य माध्यमातून प्रेक्षकांना दाखविण्यात आल्या. त्यानंतर आलेल्या तज्ज्ञ मंडळींनी तरुण तरुणींनी मनोरंजन क्षेत्रातील संधी कशा शोधाव्यात व आपल्या कलेला जागतिक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी त्याचा कसा वापर करून घ्यावा याबद्दल अत्यंत समर्पक व सखोल असे मार्गदर्शन केले.
जी मुंबापुरी आहे आणि खरी चित्रपटसृष्टीची जनक आहे, अशा ह्या आपल्या भूमीला 820 एकर जागा मनोरंजनासाठी आपल्याकडे दिलेली आहे, हे आपलं भाग्य आहे आणि त्यामुळे आपण त्यांचे आभार मानतो. कारण आता संदीपजी म्हणाले त्या पद्धतीने की आपल्यातलं जे काही छुपं टॅलेंट आहे लपलेलं, ते कुठेतरी तो आविष्कार सादर करण्यासाठी ह्या सगळ्याचा त्याला उपयोग होणार आहे. त्यामुळे प्रत्येक कलावंतांनी या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे असं मला वाटतं. आता मनोरंजनाबद्दल थोड्याशा मॅडम सांगणारच आहेत, परंतु मनोरंजन आणि जाहिरात ह्या दोन कॉन्सेप्टनी हा तो उपक्रम सुरू झालेला आहे. त्या थोड्याशा जाहिरात क्षेत्रावर मी थोडासा येतो. काय असतं की आपण एखादं प्रोडक्ट बनवतो, मग ते प्रोडक्ट कोणतंही असो, म्हणजे एक कोल्ड्रिंकचं प्रोडक्ट असो किंवा मनोरंजनातला सिनेमा असो किंवा नाटक असो, तर हे जे काही प्रोडक्ट आहे ते बाहेर येण्यासाठी, लोकांना दाखवण्यासाठी जाहिरात ही फार मोठी गरजेची गोष्ट आहे. एखादा प्रोडक्ट तुम्ही बनवता आणि ते लोकांना कळतच नाही, त्यामुळे काय आपण केलेलं आहे जाहिरातीच्या माध्यमातून हे सांगणं खूप गरजेचं असतं.
या कार्यक्रमाच्या दरम्यान श्री संदीप पाटील यांनी सादर केलेले सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे खरोखरच उल्लेखनीय बाब होय.
गणपती वंदना, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीवर आधारित गीते, अभंग, भक्तिगीते, नाट्यगीतं, लोकगीते, देशभक्तीपर गीते व त्याचबरोबर विविध प्रकारची समूहनृत्य सादर करून त्यांनी उपस्थितांची मने जिंकली. गायिका सौ पद्मजा पाटील, कुमार गंधार पाटील, श्री संदीप पाटील, डॉक्टर श्री भीमराव जाधव यांनी विविध गीते गाऊन तर श्री रोशन घरत यांनी आपल्या विशाल डान्स ग्रुप या संस्थेच्या नृत्य कलाकारांसोबत विविध लोकनृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली.
हे सदानंदाला आळवू सदानंदाला, सदानंदाला आळवू सदानंदाला.
खंडोबरायाचं याडबाई लागल मुरलीला, लागल मुरलीला, याडबाई लागल वाघ्याला.
भले भले.
हो निज रूप दाखवा हो, दर्शनास घ्या हो, निज रूप दाखवा हो.
सदर कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन श्री पंकज पाडाळे यांनी केले होते. जय जय महाराष्ट्र माझा या राज्यगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. अशा प्रकारचे माहितीपर व मनोरंजनपर कार्यक्रम विद्यार्थी, तरुण कलाकार व नागरिक यांच्या ज्ञानवर्धनासाठी वरचेवर आयोजित व्हावेत, अशी मागणी यावेळी उपस्थित असलेल्या प्रेक्षक वर्गाने केली.
गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.